मम्मी.
बोल दिदे.
काय बनवते आज स्पेशल?
तर पाऊस दोन दिवसापासून लगातार चालू आहे.
हम्म.
मी आता तुम्हाला ना भजे बनवून देते कांद्याचे. हे बघ, दोन तीन असे कांदे चिरले तर असे उभे चिरायचे.
बरं. हम्म. हम्म.
आता याच्यात त्या कांद्यामध्ये ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कांद्यात मीठ टाकलं का मग पाणी सुटतं चांगलं. आणि आता थोडं बेसन पीठ टाकून घ्यायचं. हे थोडासा ओवा आहे, तो असा हातावर चुरगळून टाकायचा. एक चमच हळद टाकायची, एक चमच लाल तिखट टाकायचं आणि एक चमच जिरे टाकायचे. याला चांगला असा हाताने कालून घ्यायचं. पाणी नाही टाकायचं खाली. कांद्याच्या ते मीठ टाकलं का मग कांद्याला पाणी सुटतं ना, त्या पाण्यातच हे पीठ भिजलं पाहिजे. आता याला ना दोन पाच मिनटं झाकून ठेवून देते, मग चांगलं पीठ मुरण अजून. हे बघा किती मस्त पीठ मुरलंय. दुसरं पाणीच नाही टाकायचं खाली, ह्याच पाण्यात असं पीठ मुरण काय असं करायचं. आता याला कालू कालू घ्यायचं परत. तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तेल बी गरम झालंय. असं होतंय मस्तपैकी. दुसरं पाणी टाकायचंच नाही, मग भजे लय खरपूस लागत आहेत. आणि असे गोळे नाही करायचे, असे असेच टाकायचे, म्हणजे काटा काटा भजे होते काट्यावानी. बटन धरायचं, दोन बटन धरून असे टाकायचे. बघा कसे मस्त भज्याला कलर आलाय आणि कडक कडक झाले भजे. तळले आता काढून घेते. हे बघा भजे मस्त तळून झाले तर किती मस्त कलर आला. आता या तोंडी लावायला ना मिरच्या तळून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यावर, तिखट लागत नाही जास्त. चला आता मस्त बाहेर बसून खाऊ आपण. दादासाहेब चल.
पाऊस येतोय. पाव आणलेत ना त्यांनी. गरम गरम भजे. धर बाबा, खा. हं. एकदम मस्त झाले.